मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय.
एवढी. आणि इथं आमच्या आई बसली जेवायला, इथं रोशन बसलाय. जाम माझी मस्ती केली, जाम म्हणजे जामच मस्ती केली. आणि ही कोशिंबीर आणि मी घेतलेली आहे आता बिर्याणी. आणि आता मी जेवून घेते आणि मग घरी जायला निघणार आहे मी.
बिर्याणी घेऊन.
हा, बिर्याणी घेऊन. चहा पूर्ण ओतला. मी जरासे बाहेर काही गेलो, चहा ओतून गेलो. काजलचं आमच्या लक्षात नव्हतं, चिकन तोडत होती. मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. आणि मस्त की मॉर्निंग मस्त की झालेली आहे आणि फ्रेशसुद्धा झालेली आहे मी. तर चला, आता मी चहा ठेवते. चहा नाही अजूनपर्यंत घेतला, तर पहिले चहा घेते. तर काहीच आपलं लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे. आणि थोडी माझी तब्येत बी खराब झालेली आहे. तर चला, किचनमध्ये आलेले आहे आणि इकडे बघा, सकाळच चाललेली आहे बिर्याणीची तयारी. अजूनपर्यंत चहा नाही घेतला, पहिले चहा ठेवून घेते मी.
उठले उठले साफ केलं भांडी.
हे बघा, सगळं सामान आणलेलं आहे.
घसायला बरं मोकळी होती बस, समजी साफ केली.
हा, हे सगळं साफ करतं. किती चिकन आणलेलं आहे, बापरे, सगळं सामान आणलेलं आहे. तर गाईज, पहिला मी चहा पिऊन घेते आणि मग तुम्हाला दाखवते काजल कशी बिर्याणी करते. आणि माझा घसा बी बसलेला आहे थोडा. हा, आणि रोशन बघा, अजून अंघोळ नाही रोशन.
या बघा रोशन.
चहा पूर्ण ओतला. मी जरासे बाहेर काही गेलो, चहा ओतून गेलो. काजलचं आमच्या लक्षात नव्हतं, चिकन तोडत होती ती. चहा घेतलेला आहे मस्तपैकी आणि ते शेव ठेवलेले आहे. चला, पहिले चहा पिऊन घेऊ. चहा पिल्यावर मला फ्रेश झालेलं वाटते. चला, मस्तपैकी चहा चहा तर घेतलेला आहे मस्तपैकी. ना आता हे मिक्सरमध्ये काजलने मला वाटायला सांगितलेलं आहे. असं टॅमॅटो, कांदा, आला आला आहे, लसूण आहे, मिरच्या आहेत, याची सगळ्याची मी पेस्ट करून घेते, म्हणजे ती बनवीन. ती बोलते मला फक्त वाटून दे हे, तर मी वाटून घेते पटापट. तर चला, आणि भांडी बी आहेत भरपूर घासायची. पहिले हे मी वाटून घेते, म्हणजे इथला पहिला पसारा काढते. आणि याच्यामध्ये बघ, चिकन बी वाटतं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे काजलने. फक्त आपल्याला हेच वाटून ठेवायचं आहे मस्तपैकी. गाईज, मी तुम्हाला दाखवते ही कशी बनणार आहे ती. तर चला. किचन मी मस्तपैकी पुसून घेतलेले आहे आणि काजलने बाहेर घेतलेली आहे बिर्याणी करायला. आता हे तांदूळ आहे, ते तांदूळ धुवून घेते बिर्याणीचे. किती 3 किलो आहेत वाटतं, 3 किलो आणलेले आहेत. 3 किलो आहे का 4 किलो आहे काय माहिती नाही. त्यांना व्यवस्थित मी धुवून घेते आणि बाहेर घेतलेली आहे सगळी बिर्याणी करायला.
ही बघा इकडे घेतलेलं आहे बिर्याणी करायला. बाबू बघतोय मोबाईल.
जा पोऱ्याला आण इकडं.
अरे बाबा, त्याच्यामध्ये घेतलेले अख्खा मसाला टाकायला. अख्खा मसाला टाकलाय आणि आमचा बाबू बी राहत नाही.
हे बघ. ना, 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 ना.
टाकलाय लसूण. हे गॅस कमी कर, जाम तापलाय तेल. त्याला साईडला कर बाबूला. बाबू साईडला अगं तेल बिल लागन त्याचे. बाबू साईडला बस बाबू, त्याला साईडला बसव, तेलाचा काम.
ना बसव तर काय करू त्याला?
दे इकडं मी घाटलता. त्याला लांब कर, पोराला लांब कर. गाईज आता याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा, लसूण, अख्खा मसाला. ना काजलचा पोऱ्या काय राहत नाही, खूप लढते तो.
ते मगन पाणी आणलं तिथं.
टाकलेला आहे कांदा, पेस्ट केलेली आहे कांद्याची आणि हा मॅरिनेट केलेला आहे. काजल ह्याच्यामध्ये काय काय घेतलंस? ह्याच्यामध्ये काय काय घेतलंस मिक्स करायला?
त्यांनी काय नाही, हळद, गरम मसाला
हा
आणि दही आणि ते अद्रक लसणाची पेस्ट, पुदिना बिदिना वाटलेला.
पेस्ट, हे सगळं मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये.
हे बघ येऊ.
पुदिन्याचं आहे काय?
पुदिना, मिरची, अद्रक.
आणि ह्याच्यामध्ये आता टाकायचं आहे टॅमॅटो, पुदिना, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची याची पूर्ण मी पेस्ट केलेली आहे.
ते एक जीव होऊ दे.
टाकलेला आहे चिकन मसाला. हा बघा, हा तो पॅकेट आहे, हा कधी बी पॅकेट घेत जा. आणि काजलने टाकलेला सुद्धा आहे चिकन सुहाना मसाला. काजलने 2 पॅकेट घेतलेली. काजल किती किलोची बिर्याणी आहे?
3 पाकिटा घेतली.
3 पॅकेट घेतलेली. किती किलोला?
किती किलोला? 6 किलोला.
6 किलो आहे. आणि तांदूळ आपले किती किलो आहेत?
तांदूळ 3, चिकन 3.
गाईस 3 किलो तांदूळ आहेत, 3 किलो चिकन आहे. म्हणजे तेवढे तांदूळ आणि तेवढं चिकन घ्या तुम्ही. काजलने आता याच्यामध्ये मसाला सुद्धा टाकून घेतलेला आहे. पण खूप छान टेस्टी होत्या ही बनवते तर. आता टाकते टॅमॅटोची पेस्ट. 3 किलोला 3 पॅकेट घ्या तुम्ही.
चला काही लास्ट पर्यंत बघा कशी बिर्याणी करणार आहे.
बिर्याणीला चव नाही
नाही येणार काय गाईज? हा बघा, ही काजल बोलते हा पॅकेट तुम्ही म्हणजे हा मसाला टाका, याच्या मुलं बोलते जास्त म्हणजे टेस्ट येते बोलतं.
मम्मी ताई ना
सुगंध पण येतो.
आणि वास बी खूप छान आहे,
लॉलीपॉप दी.
छान मस्त की वास सुटलेला आहे. आणि आता ती चिकन टाकून घेते. मॅरिनेट केलेला आपला चिकन आहे. नीट टाक, नीट टाक, नीट टाक, उडल.
नाही
छान मस्त सुगंध वास सुटलाय.
कोणतं? हा.
मीठ सुद्धा काजलने टाकून घेतलेलं आहे असं छानपैकी. आता आपल्याला याच्यावर एकदम म्हणजे याच्यामध्ये पाणी बिणी काय नाही टाकायचं, असंच त्याला असं शिजवायचं आहे. असं ढाकण देऊन वाफेवरच सुक्कं एकदम करायचं आहे. आणि मग नंतर ते तांदूळ ठेवलेले आहेत, तांदूळ बी ठेवायचे आहेत चिकन झाल्यावर. आणि आमचा बाबू बसलाय कॅडबरी खायला, खूप लढतोय ना बाबू.
यो नाही किचन हो, यो किचन हो.
किचनवरती खूप पसारा झाला असता म्हणून त्याच्या मुलं बाहेरच घेतलेलं आहे बिर्याणी करायला घेतलेलं आहे. कसं काल मला उपवास होता, हे रात्रीचे आहेत पॉपलेट आहेत आणि भाकर घेतलेली आहे. बिर्याणी कधी होईल ना कधी ना, तेवढ्यात मी नाश्ता करून घेते. तर चला बघा किती लांब बसलाय नाश्ता करायला,
भूक लागले.
आवरी भूक लागले. ही बिर्याणीची त्यांनी ग्रेव्हीच घेतलेली आहे.
ग्रेव्हीमध्ये टेस्टी असते ना.
अजून तांदूळ व्हायचे, भात व्हायचे. ग्रेव्ही आता झालेली आहे, आता भात घालते.
आई बघ गौरा या.
नाही ना,
ठेवतो ना चावला ना कुठे टाइम लागेल.
त्याच्यामध्ये तेल टाकलंय, एवढं तेल टाकलंस,
काय होईल?
टाकलंय अख्खा मसाला. आता याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. आता ही तांदूळ टाकते, तांदूळ टाकले. हे कधीपासून खातोय हा, खा बाला पटापट, बोटा चाटते निसता.
पाणी कुठे ग? तुम्ही आणलेली बाटली
इधर पाणी धर
द्यायची का?
प्यायचा. आता आपले भात होईल आता.
हे वापस भरून ठेवता झाकण दे.
डाकण कुठं?
पाणी घेऊ नाही, पाण्याची नाही.
काजलने मीठ सुद्धा टाकलेलं आहे.
किती वाले? साधा नाही चार चार चारशे एक आहे हजार
भाताला घाटी मारते. तर मस्त की आपला छानपैकी भात होणार आहे. आणि मग नंतर ती थर लावीन भात पूर्ण झाल्यावर.
हा मग पाच हा बघा जा पैसे.
ग्रेव्ही तर झाली रेडी, फक्त भात व्हायचे.
हे काम
तिकडं काजल बिर्याणी होते आपली आणि तेवढ्यात मी ही आपली मटकीची भाजी आहे, मटकीची भाजी पटापट करून घेते. का सांगू, काजलला आमच्या उपवास आहे, तिच्यासाठी मटकीची भाजी मी बनवते गॅसवर कुकरमध्ये, पटापट टाईम नाही लागणार.
ते कुकरमध्ये कोणते वाटत
नाही होतत, नाही होतणार.
जाऊ हा
कुकरमध्ये करते म्हणजे पटकन होईल, खूप टाईम बी झालेला आहे.
कोणती गॅस ना कर.
आणि याच्यामध्ये शेंगा टाकते. हे बघा शेंगा, ते शेंगा टाकून घेते. पटापट मी बनवून घेते, तेवढ्यात आपली तिकडं बिर्याणी होते. मस्त की बघा
त्याने बघ काय टाकला कलर पोऱ्याने.
कशाने टाकला कलर, मस्त की कलर टाकलेला आहे, छान वाटते एकदम बिर्याणी.
पोऱ्याने कलर
थर नाही ना लावलं बाई, काही अजून थर नाही लावले, त्याच्यामध्ये कलर टाकून घेतलेले आहे.
नाही.
छान मस्त वाटते. ढाकण दिलेलं आहे आता. ए बाबू इकडे बटर टाकून घेते याच्यामध्ये. फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे ना, कडक झालंय.
कडक झालं पण.
काजल आता थर लावतोय.
वहिनीला सांग ती नारळाची कवटी भुज जा लवकर.
जा जा पटकन ये जा.
हा आणि वाटीमध्ये घेऊन ये वर. गॅस पेटवायला सांग.
बघ बघ मग या आखाडीत जाते.
<laughs>
जाते का नाही? काय हे ना, मी जीव का वर जाऊ नाही इकडं ये.
झालेली आता आपली बिर्याणी मस्तपैकी. काजलने बघा कसला डब्बा भरला इकडं. अगोदरच. बाबू लाव लाव,
ये बाबू आपला डबा आहे तो.
आपला डब्बा आहे. कोलच्याची वाटी ठेवली, नारळाची कवर आहे ती कवर, त्याच्यामध्ये टाकते बटर.
तूप नाही ना तर तूप टाकलं असता.
राहून दे गे. दम बिर्याणी. दे ढाकण दे, ढाकण दे, ढाकण दे.
हे सारखा दे ना.
ओके, चला काही आता झालेली आहे, तर ते वाफेमध्ये एकदम होऊन जाईल बिर्याणी एवढी. आणि इथं आमच्या आई बसली जेवायला, इथं रोशन बसलाय.
रस्सा दे. दादा, दादा, रस्सा देतो.
जाम माझी मस्ती केली, जाम म्हणजे जामच मस्ती केली. आणि ही कोशिंबीर आणि मी घेतलेली आहे आता बिर्याणी.
दादा, रस्सा देतो, रस्सा दे.
आणि आता मी जेवून घेते आणि मग घरी जायला निघणार आहे मी.
बिर्याणी घेऊन.
हा, बिर्याणी घेऊन जाणार आहे. आमची आई आम्हाला डब्बे भरून देते बिर्याणीचे. तर चला, मी बी घरी चाललेले आता.
आवरा आवरी डबे म्हणून दे.
टाक आई, टाक. सगळ्यांना डब्बे भरते बघा. मी आता रेडी झालेले, आता निघलेले आहेत घरी जायला. असं की सामान घेतलेलं आहे. हे चला आता बंटी येते मला सोडवायला, तर चला जाऊ.
जा पण नीट जा.
हो.
हा न पोचल्यावर मला फोन कर.
हा, चालेल.
कसं ताव.
चालेल.
हे तुझं सामान आहे का इथे?
जा.
हा, चालेल.
सामान तुझं आहे का?
कुठं सामान आहे? माझा नसन तो, काजलचा असन सामान.
हे चार चार आयटम तुझं इकडे.
माझा नाही. चल ये, चल ये, चल ये, चल.
हे तुझं नाही? हा.
माझा नाही ते, काजलचा आहे. चल आई, मी चाललं. बाय बाय कर मावशीला, बाय बाय कर, बाय बाय कर मावशीला. ए बाबा, मावशीला बाय बाय कर. नाही नाही, मी चाललो, मी चाललो, बाय बाय. ए चल बंटी, गाडी काढ, चल. येत येत, ए बाबू येत, या या या, चल चल चल, ये ये लवकर.
बाबू जाता.
आई यायला निघले.
जाता मावशीचे, मावशीचे जाता.
चल ये. घेतला घेतला, मी नाही विसरणार बाय.
जा नीट जा.
चल चल चल.
चला चला.
सावकाश जा.
ए, हिने खेचली. चल बाबू चल.
जातो बाबू. जातो.
चला.
जा दादा, ए, ने रे याला. तिथपर्यंत जा.
चल ये.
नीट जा.
ये, चल ये, बस.
बस ये बाबू ये. आम्ही गेला कल्याण भेटायला.
ओवी माई, बाय बाय. जा आता तुम्ही तुमच्या घरी. आपली दुटी संपली इथली, आता आपल्या घरी दुटी लागली.
तिकडे बघ कसा उभा राहिला.
ए बाबू, तू बसलाच. ए बाबू, चला साहेब, जा रहे हैं हम लोग.
पलीला आहे.
हा, पुढच्या वर्षी. आई चाल.
चल चल, नीट जा, नीट
नीट जा.
हा हा, चालन.
जा. बिर्याणी बिर्याणी घेतली ना पार्सल?
हा, घेतली ना.
याला घे, याला घे.
जा ना, ने ना.
तर मी रिक्षामध्ये जाणार आहे डायरेक्ट पनवेलला. आपला माझा सामान आहे तो ठेवून घेते मी रिक्षामध्ये. चल बंटी, जा व्यवस्थित.
हो हो, तू पण जा व्यवस्थित.
हा, चालेल.
फोन कर आईला.
करता फोन, पोचल्यावर करीन फोन. जा. आता आपण डायरेक्ट इथून पनवेलला, पनवेलवरून डायरेक्ट पेण. आलेले आहे खेळायला. खूप टाइम झालेला आहे आणि पूर्ण मच्छीचं पाणी माझ्या अंगावर पडतंय. चला आता, चला, आलेले आहेत घरात. आणि इकडे बघा माझे कपडे, हे किती दिवसाचे कपडे असतील. घरामध्ये पसारा बघा माझ्या.